तर या विजयानंतर eknath shinde यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आलेली आहे. महायुतीचा ऐतिहासिक विजय झालेला आहे, लोकांनी हातात घेतलेली निवडणूक त्यामुळे हा विजय झालेला आहे असं eknath shinde यांनी म्हटलेलं आहे. एकनाथ शिंदेकडून जनतेचं कौतुक करण्यात आलंय.
महाराष्ट्रातला ऐतिहासिक दिवस आहे आणि ऐतिहासिक विजय देखील आहे. आतापर्यंतच्या अनेक वर्षांच्या निवडणुका आपण पाहिल्या, परंतु ही निवडणूक लोकांनी लोकांच्या हातात घेतली अशा प्रकारची निवडणूक होती. कल्याणकारी योजना आम्ही केल्या. कल्याणकारी योजनेमध्ये लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्यानंतर मग लाडका भाऊ केला आम्ही, युवा प्रशिक्षण योजना केली, तीन गॅस सिलेंडर दिले, त्यानंतर युवा वयोश्री योजना केली, शेतकऱ्यांची आम्ही योजना केली, शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलं, शेतकऱ्यांचं जे अडी किती साडेसात एच पी पंपाच्या, हां तीन पाच साडेसात, आणि त्या पंपाचं वीज बिल माफ केलं.
तीन पाच साडेसात.